नमस्कार मित्रांनो, पुण्यातील I T आणि खाजगी कंपन्यांमध्ये चांगल्या गुणवत्तेने शिक्षण पूर्ण केलेल्या स्थानिक उमेदवारांना संधी मिळावी म्हणून हे चॅनल सुरू केले आहे. तर पुण्यात ऐंशी टक्के लोकल जॉब रिझर्वेशन या मोहिमेची खरोखरच गरज आहे. पुण्यातील अनेक तरुणांना आता राज्याबाहेर नोकरी शोधावी लागत आहे. ही बाब खरंच विचार करण्यासारखी आहे. काही वेळा असे दिसते की रोजगार प्रक्रियेत काही उमेदवारांना जास्त संधी मिळतात, तर स्थानिक उमेदवारांना त्यांच्या पात्रतेनुसार संधी मिळण्यात अडथळे येतात. ही बाब सामाजिकदृष्ट्या चिंतेची आहे. अशी प्रवृत्ती काही काळापासून दिसत असून तिचे परिणाम आता पुण्यात स्पष्टपणे जाणवू लागले आहेत. काही उमेदवारांना अनुभव आणि पात्रतेपेक्षा संपर्क किंवा ओळख यांच्या आधारे पुण्यातल्या मोठ्या कंपन्यांमध्ये जॉब मिळत आहेत आणि त्याचवेळी चांगल्या गुणवत्तेने शिक्षण पूर्ण केलेल्या स्थानिक तरुणांना छोटे मोठे रोजगार स्वीकारावे लागतात. हे खरंच अन्यायकारक आहे असे अनेक सामाजिक तज्ज्ञ मानतात. जर तुम्हालाही असा पक्षपात दिसत असेल तर ApleSarkar आणि mahakamgar Maharashtra या वेबसाईटवर जास्तीत जास्त संख्येने तक्रारी नोंदवा आणि शिकलेल्या लोकांवर होणाऱ्या अन्यायाची साखळी तोडा. आणि हो, लोकल जॉब रिझर्वेशन या मोहिमेला बळ द्या. धन्यवाद मित्रांनो. जय Maharashtra.